एवढीच तुम्हा सगळ्या शिवसैनिकांना विनंती करते आणि आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया राजूल पटेल यांच्यासाठी, त्यांचा हा पक्षप्रवेश.
आणि साहेब, मला अपेक्षा पण आहे आणि मला विश्वास आहे की आमच्या विभागाचा विकास करण्यासाठी आपण नेहमीच नक्कीच मदत कराल. आणि मला आठवत आहे, मी परवा जेव्हा तुम्हाला भेटली तेव्हा जे जे विषय तुम्हाला सांगितलं त्याचं लगेच तुम्ही मला उत्तर दिलेलं आहे. आणि मला माहिती आहे साहेब, या विषयांचा लगेच तुम्ही आम्हा स- सगळ्या महिला भगिनींना मदत कराल. एवढंच सांगून मी आपली रजा घेते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. आपण जो विश्वास या ठिकाणी साहेबांवर दाखवला तो विश्वास सार्थकी होईल. यापुढील प्रवेश आता पाटणकर.
कोल्हापूर जिल्हा, कोल्हापूर जिल्हा, सुजित समुद्रे, प्रदर्शन प्रदेश.
कोल्हापूर जिल्हा नंतर.